शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस झालाय. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. सलग 3 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये अनेक भागात पाऊस झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. धुळे रेस्ट हाऊस कॅश प्रकरणी अद्याप कारवाई करण्यात आली नसल्याचं खंत व्यक्त केली आहे. हे कायद्याचं सरकार आहे की फायद्याचं, असा प्रश्न माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केलाय. तर 12ही आमदारांना सह आरोपी केले जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्याचप्रमाणे कारवाई न केल्यास न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असल्याचं गोटे यांनी स्पष्ट केलं. धुळ्यातील वडजाई रोडच्या अल हाफिज दूध डेअरीला आग लागली होती आणि या आगीमध्ये डेअरीचं फ्रीज आणि इतर साहित्य जळून खाक झालं होतं. यात लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती मिळते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. डेअरीच्या मागील बाजूस एका घराला देखील झळ बसल्याने कपाटांमधील साहित्य जळून खाक झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. एसटी तोट्यातून नफ्यामध्ये आणण्याचं काम लाडक्या बहिणींनी केलंय असं विधान मंत्री गुलाबराव पाटलांनी केलंय. तर तुम्ही जागा द्या, तुमच्यासाठी 1 कोटींचं ऑफिस देतो असं गुलाबराव पाटलांनी बचत गटाच्या महिलांना आवाहन केलंय. जळगावात गेल्या 3 दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये वाढ सुरू आहे. एकाच दिवसात 2600 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे सोने 99,800 रुपये अशा नव्या उच्चांकी भावावर पोहोचलाय. चांदीमध्ये 100 रुपयांची घसरण होऊन ती 1,06,500 रुपयांवर पोहोचली आहे.